वळूया पुढच्या बातमीकडे. भाजपा आणि शिंदेंनी आमच्यासारख्या छोट्या पक्षांना विचारात घ्यावं अन्यथा आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष सध्या MAHAYUTI मध्ये घटक पक्ष आहे. त्यांच्या पक्षाचे बच्चू कडू स्वतः आणि राजकुमार पटेल असे दोन आमदार आहेत. तर अमरावती जिल्हा आणि विदर्भामध्ये त्यांचा बऱ्यापैकी होल्ड आहे, ताकद आहे आणि अशामध्येच त्यांनी भाजपा आणि शिंदेंना दिलेल्या इशाऱ्यामुळे MAHAYUTI ची डोकेदुखी वाढण्याची दाट शक्यता आहे.
लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं, नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे, त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.
हो, स्वतंत्र.
त्याचबरोबर बच्चू कडू यांनी एक विधान केलेलं आहे, पाहूयात त्या संदर्भातली बातमी. भाजपामध्ये गेलं की लवकर निवडून येता येतं, काँग्रेसमध्ये निवडून येऊ शकत नाही असं वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्याची आता जोरदार चर्चा रंगली आहे. दरम्यान भाजपा आता नवनीत आणि रवी राणा यांचा युवा स्वाभिमान पक्ष सुद्धा संपवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपामध्ये जाऊन त्यांचा स्वाभिमान संपला नाही पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय.
मानसिकता आमची अशी झाली का भारतीय जनता पार्टीत गेलं का लवकर निवडून येते भाऊ, काँग्रेसचं काही आता काही खरं राहिलं नाही. मग आम्ही त्याला सांगतो प्रहार आहे ना अजून जिवंत, इसमें जम जाता सबका.